समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यातील 33 गावांचे सरपंच पदाचे आरक्षण सोडत बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी पलूस तहसील कार्यालयाच्या पहिल्या मजल्यावरील सभागृहात पार पडली. यावेळी उपजिल्हाधिकारी तथा पर्यवेक्षक अधिकारी स्नेहल कनिचे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार दीप्ती रिठे, निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर यांनी यशस्वीरित्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत प्रक्रिया पार पाडली. सर्व प्रक्रिया शांततेत पार पाडण्यात प्रशासनाला यश आले. तुपारी, खंडोबाची वाडी आणि भिलवडी स्टेशन येथील काही कार्यकर्त्यांनी हरकत घेतली, परंतु त्यांच्या शंकेचे समाधान तात्काळ करण्यात आले. तालुक्यातील सर्वात मोठे गाव असणाऱ्या कुंडलचे सरपंच पदाचे आरक्षण सर्वसाधारण स्त्रीकरिता राखीव, बांबवडे, आंधळी, घोगाव ही गावे देखील सर्वसाधारण स्त्रीकरिता राखीव झाली. तसेच तुपारी, नागराळे, दुधोंडी ही संवेदनशील गावे सर्वसाधारण करिता राखीव झाल्याने पलूस तालुक्यात चुरशीच्या लढती पाहायला मिळणार आहेत. सरपंच आरक्षण आणि गावे पुढील प्रमाणे: अनुसूचित जाती स्त्री राखीव करिता सावंतपूर, आमनापूर, त्याचबरोबर अनुसूचित जाती सर्वसाधारण करिता 2 जागा पुंदी, वसगडे ही गावे आहेत. नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गच्या एकूण 9 जागांपैकी नागठाणे, दह्यारी, तावदरवाडी, सुखवाडी, चोपडेवाडी येथे स्त्री राखीव आरक्षण मिळाले असून भिलवडी, रामानंदनगर, बुर्ली, राडेवाडी येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण असे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर झाले आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण करता माळवाडी, तुपारी, अंकलखोप, दुधोंडी, विठ्ठलवाडी, भिलवडी स्टेशन, नागराळे, ब्रह्मनाळ, बुरुंगवाडी, मोराळे ही गावे आरक्षित झाली असून घोगाव, खटाव, सांडगेवाडी, आंधळी, बांबवडे, कुंडल, हजारवाडी, खंडोबाचीवाडी, सूर्यगाव, पुंदीवाडी ही सर्व गावे सर्वसाधारण स्त्री सरपंच पदकरता राखीव झाली आहेत. अशा प्रकारे सरपंच पदाचे आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. यावेळी सर्व मंडल अधिकारी, तलाठी यांच्यासह महसूल विभागाचा स्टाफ उपस्थित होता.
नमस्कार. माननीय जिल्हाधिकारी महोदय सांगली यांचे दिनांक 15 एप्रिल 2025 रोजीच्या अधिसूचनेनुसार 2025 ते 2030 या कालावधीकरिता आज दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता सरपंच पदासाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये पलूस तालुक्यातील 33 ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जातीसाठी 4 पदे आरक्षित करण्यात आली. त्यापैकी 4 पैकी 2 पदे महिलांच्या अनुसूचित जातीतील महिलांसाठी आरक्षित करण्यात आले. नंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी एकूण 9 जागा आरक्षित करण्यात आल्या आणि त्या 9 जागांपैकी नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांसाठी 5 जागा आरक्षित करण्यात आल्या. उर्वरित खुल्या प्रवर्गासाठी 20 गावांमधून 20 ग्रामपंचायतीतील 10 महिलांसाठी सरपंच पदे आरक्षित करण्यात आली. सदर कार्यक्रम माननीय उपजिल्हाधिकारी तथा पालक अधिकारी पलूस तालुका डॉक्टर स्नेहल कनिचे मॅडम यांच्या पर्यवेक्षणाखाली करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पलूस तालुक्यातील 33 ग्रामपंचायतीमधील मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित राहिले. सदर आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमासाठी तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. विशेषतः नायब तहसीलदार आसमा मुजावर व अन्य कर्मचारी यांनी यामध्ये विशेष प्रयत्न केले. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.